न्यूज टाइममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबई बेंगलोर महामार्गावर CNG घेऊन जाणारा ट्रक लिकेज. मुंबई बेंगलोर महामार्गावर तळेगाव येथील CNG प्लांटवरून 60 भरलेले सिलेंडर घेऊन पुण्याकडे जाणाऱ्या ट्रकचा CNG supply pipe तुटल्याने मोठ्या प्रमाणात CNG leakage झाल्याची घटना 11 वाजण्याच्या सुमारास देहुरोड येथे घडली. महामार्गावर भरधाव वाहनांची गती कमी करण्यासाठी बनविण्यात आलेल्या उंच गतिरोधक पट्ट्यामुळे पाईप तुटल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. या घटनेत 60 पैकी जवळपास 10 सिलेंडर लिकेजमुळे रिकामे झाले आहेत. वाहन चालक अशोक भाटे याने प्रसंगावधान राखत महामार्गावरून शेवटच्या लेनमध्ये वाहन आणून उभे केले व सर्व वाहनाचे इमर्जन्सी स्विच तसेच कॉक बंद केल्याने मोठा अनर्थ टळला. स्थानिक नागरिकांनी संबंधित घटनेची माहिती देहुरोड पोलीस तसेच पिंपरी चिंचवड अग्निशमन विभागाला दिली. पोलीस तसेच अग्निशमन कर्मचाऱ्यांनी महामार्गावर दाखल होत पाहणी करून वाहन सुरक्षित ठिकाणी हलविण्याचे प्रयत्न सुरू केले. या घटनेमुळे परिसरातील रहिवासी चांगलेच भयभीत झाले होते. परंतु पोलिसांनी संबंधित ट्रकचे CNG leakage बंद केले असल्याबाबत नागरिकांना माहिती दिल्याने घाबरलेल्या रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला.
घटना घडली तेव्हा आम्हाला कॉल आला प्राधिकरण फायर स्टेशनला. त्यावेळी तात्काळ आम्ही वाहन घेऊन आलो इथे फायर ब्रिगेडचे आणि इथे घटनास्थळी पोहोचलो असता असे कळाले की CNG gas leakage झालेला आहे आणि त्यामध्ये 60 सिलेंडर आहेत, त्याच्यापैकी बरेचसे लिकेज झालेत. तर सुरक्षित स्थळी आम्ही वाहन लावण्यास सांगितले. नंतर मग ड्रायव्हरने ते हे केलं, बंद केलं ते लिकेज झालेले ते आणि सदर कंपनीला कॉल करून त्यांच्या एक्सपर्टला बोलून घेतलं.